श्री साईनाथ मित्रमंडळ पोलादपूर कापडे बुद्रुक माळवाडी यांच्या वतीने साई भंडारा ग्रामपंचायत कार्यालय समोर साजरा करण्यात आला. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी गणेश पूजन, साई मंदिर व साईबाबांच्या प्रतिमेचे उद्यापन व अभिषेक, होम हवन, सत्यनारायण पूजा, साई भंडारा, महिलांकरता होम मिनिस्टर, हळदी कुंकू समारंभ, तसेच हबप सुमनताई केसरकर स्थानिक महिला मंडळ व महिला मंडळ करंजे यांचा हरिपाठ, साईंची महाआरती, साई महाभंडारा व गाता महापुरुषाची मराठी व्यथकुंद पुरस्कृत साई भजन असे भरगच्च कार्यक्रम साजरे करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला विविध मान्यवरांची उपस्थिती लावत साई दर्शनाचा लाभ घेतला. आलेल्या सर्व मान्यवरांचे मंडळाच्या वतीने स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे उत्तम आयोजन श्री साईनाथ मित्र मंडळ कापडे बुद्रुक माळवाडी यांच्या वतीने करण्यात आले.